असं मंदिर म्हणजे कोण? तर ही शाळा. या शाळेतील व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष ढवळे सर, हेडमास्तर, मुख्याध्यापिका आमच्या माझ्या लाडक्या कन्या हेमा ढाणे मॅडम आणि सर मला काटकर सर, आपल्या सर्वांचं पहिल्यांदा धन्यवाद देतो.
काटकर सर.
तुम्ही मला इथे येण्याची संधी दिली आणि एक आगळा वेगळा अनुभव माझ्या जीवनात आज मला मिळाला. गेले 25 वर्ष झाले मी मुलांच्या जात, 25 वर्ष झाले. मला वाटतं सर ज्या वेळेला होते त्याच
हे त्यावेळेला आलं होतं की.
10-15 वर्षापूर्वी मी त्या ग्राउंडवर आलो, त्यावेळेला वह्या वाटले होते.
हो हो.
उन्हात आम्ही चांगला कार्यक्रम केला.
मनाचे श्लोक पुस्तकं घेऊन आलो होतो.
आणि मुलांनो, एक लक्षात ठेवा, नेहमीचं वाक्य नेहमी हे लक्षात ठेवा, मला इथं आल्यानंतर अत्यंत आनंद झाला. तुम्ही सिनेमा बघता का? मोठी मुलं कधी बघता? अमरीश पुरीचा सिनेमा बघितलाय का नाही? का नाही? तो अमरीश पुरीला जो सिनेमातला नट असतो त्याला एक चांगली गोष्ट बघायला मिळाल्यानंतर तो काय म्हणतो? मोगॅम्बो खुश हुआ. ऐकलाय कधी हा प्रकार? नाही, जुना पिक्चर आहे.
नाही, लहान आहे.
तसा मी आज इतका खरं म्हणजे फार हे झालो, प्रसन्न झालो, खुश झालो. काय या मुली आहेत रिबीन बांधलेले, एकूण एक मुलं आणि एकूण एक इकडचे मुली बघा, एकूण एक मुलं युनिफॉर्म मध्ये. हा अत्यंत वेगळा अनुभव मला आला आणि मी तो आजपासून अनेक शाळेत सांगणार. आज तुमचे हे फोटो मी 200 लोकांना पाठवणारे कुटुंबात. पण एक दुःख असं आहे मॅडम की आमची शाळेची परिस्थिती अशी आहे, सांगायला काय हरकत नाही, त्याशिवाय सुधारणा होत नाही, एकही पालक बघत नाही. मी रोज पाठवतो आणि रोज मी दर आठवड्याला एक मेसेज देतो पालकांना, काय करायला पाहिजे, मुलांची कशी काळजी घ्यायला पाहिजे. मुलांना ज्या दिवशी मराठी जिल्हा परिषद मराठी शाळेतली मुलं ज्या दिवशी IAS होतील म्हणजे कलेक्टर होतील त्या दिवशी भारत सुधारला असं समजायचं, नाहीतर नाही. इतकं तुम्हाला महत्व आहे आणि तुम्हाला परमेश्वरानं असे तर देवाचं सगळं हेच आहे, स्थानच आहे देवाचं. तुम्हाला इतकी संधी दिलेली आहे, फुकट शिक्षण, फुकट खाणं, खूप फी अजिबात नाही. आणि दुसरं एक नीट ऐका, ही सगळी मुलं आहेत ना, ह्यांना कधीही फी आकारली जाणार नाही. आणि कुठल्याही क्षेत्रात तुम्ही पुढे गेला तर काही अडचण येणार नाही. आली तर मला सांगा, वशिला संपलेला आहे.
कुठल्याही क्षेत्रात तुम्ही जा, फॉरेनला जा, सरकार खर्च करेल, फक्त तुम्ही मात्र त्याला साथ दिली पाहिजे. आता आपण 2 दिवसापूर्वी 6 तारखेला मला वाटतं बाबासाहेब आंबेडकरांचा महानिर्वाण दिन साजरा केला. त्या माणसानं प्रपंचाकडे कधीही बघितलं नाही, बायका पोरांच्याकडे कधीही बघितलं नाही, फक्त मुलांचं कल्याण कसं होईल आणि समाजाचं कल्याण कसं होईल, समाज कसा सुधरेल, मुलांची प्रगती कशी होईल हे बघितलं पाहिजे. पण मग आपण त्यांना साथ नको का द्यायला? द्यायला पाहिजे. तर तुम्ही चांगले आहात आणि हेडमास्टर मॅडम तुमचं सगळ्यांचं कौतुक आहे की तुम्ही आज मला ही रोजची शिस्त आहे ना, व्हेरी गुड, मग काय हरकत नाही. पण बरं आहे, मग परवा मी एकदा येऊन गेलो तर सर मला फार बरं वाटलं. तुम्ही आता मी असं असं करणार आहे, तुमचा वेळ फार घेत नाही विद्येचा, तुम्हाला इथे चॉकलेट देणार आहे, पण महत्वाचं काम मात्र सांगणार आहे की आता ह्या वह्या मी 4 रेगी वह्या पहिली ते चौथीपर्यंत देणार आणि 5वी 6वी 7वी दुरेगी देणार. ओके, सगळ्यांसाठी मी आणल्यात, 72च्या 72 आणल्यात. फक्त एक करायचं, ज्या नको ज्या संपल्या नाहीत त्या परत द्या, का तर आपल्याला ते दुसऱ्या मुलांना देतात. मी काही घरी एकही वही वापरत नाही. तुम्हाला आश्चर्य वाटेल मला ना, मला गर्व नाही तुमच्यात खेळायला तर मला फार बरं वाटतं. हे चॉकलेट मी तुम्हाला किती वर्षापूर्वीपासून देतोय? 18 वर्ष. ठीक आहे, तर साक्षी आहे आमची कन्या. 18 वर्षापासून मी मुलांना हे देतो. तुम्ही रोज माझ्या घरी या, तुम्हाला रोज चॉकलेट मिळेल. फक्त माझी अपेक्षा एवढीच आहे की तुम्ही मोठे व्हा. मी सुद्धा तुमच्यापेक्षा अत्यंत गरीब अवस्थेत साताऱ्यात शिकलोय, मी लांबही नाही, परंतु त्याचा सदुपयोग घ्या. मी परवा भिंगारदेव सरांना मॅडम चक्क बोललो की आंबेडकरांच्या समर्पित जीवनाचा फायदा फक्त 20% लोकांनी घेतला, 80% लोकांनी घेतला नाही. तो सत्य आहे. मी त्यातलाच आहे, मी तुमच्यापैकीच आहे. आणि जर तुम्हाला काही मुलींच्या बाबतीत तर लक्षात ठेवा, इथून पुढचा काळ असा आहे की सरकारी नोकऱ्या संपल्यात तेव्हा तुम्हाला आतापासूनच दररोज अभ्यास करून काहीतरी प्रावीण्य मिळाल्याशिवाय आता नोकरी नाही. कोर्टात निकालच देऊन टाकलाय की तुम्ही जर कमी मार्क असेल तर तुम्ही आमच्याकडे येऊ नका, तुम्हाला 80-90% पुढे मार्क मिळवले पाहिजेत. तुम्ही लहान आहात पण तुमच्या कानावर आत्ता समजण्या इतकी परिस्थिती आहे, विज्ञान इतकं पुढे गेलेलं आहे सगळ्या बाबतीत. आता लहान लहान मुलं तुम्ही बघता ना टीव्हीला काम करतात, ते ABP मध्ये सुद्धा आहे की नाही, अमिताभ बच्चनला एवढं पोरगं काय सगळे तोड उत्तर देत आहे. आता बौद्धिक पातळी सुधारलेली आहे, त्यामुळे तुम्ही आता लहान लहान समजू नका. खेळात प्रावीण्य मिळवा, विद्येत प्रावीण्य मिळवा, कलेत प्रावीण्य मिळवा, तुम्हाला काही नडत नाही.
एक नाशिक जवळची मुलगी तुम्हाला माहितीसाठी सांगतो, शाळेत अरण्यात राहत होती, म्हणजे चक्क वनवासात हे असतं ना, वन अरण्य असतं का नाही, तर तिथं ती राहत होती तिचे आई वडील. तर ती शाळेत जाताना किती किलोमीटर चालायची? 7 किलोमीटर. मराठी शाळेत जाताना 7 किलोमीटर यायची आणि पाणी आणायला 1.5 किलोमीटर जायची आणि 1.5 किलोमीटर यायची. तुम्हाला का सांगतो म्हणजे तुम्हाला कळेल की मी कुठे आहे. अशी मुलगी मराठी शाळेत शिकत असताना एका चांगल्या सरग्रस्तानं त्याला बघितलं, सगळ्या अधिकाऱ्यांनी बघितलं, अरे मुलगी पळती फार. मग ती केंद्रात पहिली आली, पुढं तालुक्यात पहिली आली, पुढं जिल्ह्यात पहिली आली, पुढं आशिया खंडात पहिली आली. काय झालं असेल सांगा? ती जेव्हा आशिया खंडात पळत होती तेव्हा आपल्या मुख्यमंत्र्यांनी तिला फ्लॅट घेऊन दिला बॉम्बेमध्ये. ही सत्य घटना आहे, मी साक्षीदार आहे. फ्लॅट घेऊन दिला लाखो रुपयात. आल्यानंतर म्हणले त्याला झोपडीत जायचं कारण नाही, त्याने इथंच राहावं. तुम्हालाही मिळत, सगळ्यांना मिळत, सगळ्यांना मिळत, कोणालाही वस्तू. मी आता मॅडमने सांगितलं ना, मला मॅडम मुलांना गर्व नाही, माझी सगळी मुलं फार साऊंड आहेत आणि मी बनवलेली आहेत ती. त्यांना सवड मिळायची नाही. जे नियम आहे ना, मी स्वतः 5 वर्ष 5 वाजता उठतो, गेले 9वी पासून 50-60 वर्ष होऊन गेली, तेव्हा सुद्धा मी सुद्धा 5 वाजता उठतो. तुम्हाला जर दररोज तुम्ही अर्धा तास अभ्यास केला तर तुम्ही सुद्धा कलेक्टर व्हाल. पण मात्र अभ्यास करताना आज संगम माऊलीची यात्रा होती, कृष्णाबाईचा उत्सव होता, आम्ही गेलो होतो, काय झोपते नाही जमणार, नंतर कर. आता मी करतोय ना उत्सव, सगळे सगळे उत्सव मी करतो, सगळ्या जत्रा बघतो, पण त्यावेळेला जत्रा बित्रा काय नाही, सण नाही, पाहुणा नाही, काय नाही. ते आपलं ध्येय काय, मुलांचं शिक्षण घ्यायचं. त्यातला कोण मुलगा असा आहे किंवा मुलगी असे की ज्याच्या घरी, बघा वाक्य काय, ज्याच्या घरी त्याचे आई वडील किंवा कुटुंबातील कोणी माणूस एखादा असा आहे का सांगा. खरं बोलायचं, मी अगदी हसत खेळत बोलणार माणसं, लाड करतो, रागवत नाही. तर ते असं कोण आहे का पालक, कुठे असो, मावशी असो, आजी असो, काकी असो, चुलता असो, भाचा असो, मामा असो, कोणी असो, तर त्याचे हे पैकी एक मनुष्य त्या मुलाजवळ बसतो किंवा शाळेत आल्यानंतर त्याला विचारतो, आज काय तुला शिकवलं ते मला सांग. किंवा सकाळ संध्याकाळ 24 तासातला कुठला तरी एक अर्धा तास असा काढून त्या मुलाच्या जवळ बसतो. असं कोणाचे आई वडील आहेत का? तरी उभं राहा, उभं राहा लगेच. अरे तुझं नाव काय?
कुणाल.
हा, पूर्ण नाव सांगा.
कुणाल रामचंद्र शिंदे. कुणाल रामचंद्र शिंदे.
किती येतो, कुठं राहतो, वडील काय करतात, हा?
सातवी. इथे. मेंढ्या.
मेंढ्या. हा हा, बरोबर. तुझं आडनाव काय? हा, टेंडगे, बरोबर.
शेंडगे.
मग तुझ्याजवळ कोण बसतं तुला किंवा कोण विचारतो तुझा अभ्यास घेतो?
आजी.
आजी घेते. शिकली का ती? अरे वा, किती काय करतो त्यांचं?
पहिले तेच होते.
ये खरंय, खरंय काय?
खरं आई आणि वडील
वाटतंय तुम्हाला खरंय?
मामा घेतो अभ्यास.
हा?
पाठीमागे बोलला.
त्याचंही पण आहे का?
हो.
Very good, very good.
Okay.
काय वाटतं?
ओके.
तुम्हाला शरीराला वळण लावून घ्यावं लागेल. काय नाही, तुम्ही आता खेळता किती? 1 तास. मी म्हणणार 2 तास खेळा. तुम्ही आता जेवता काय? मी म्हणणार रोज चांगलं खा. तुम्ही आता एक कपडा घालता, मी म्हणणार 2 घाला. पण अभ्यासाच्या वेळेत मात्र दुसरं आई नाही, no mummy, no papa, no God. मग बघा तुमची प्रगती किती होती. तर आता मी पुन्हा येणार आहे, मी पुन्हा येणार आहे असं कोण म्हणलं? आता देणार आहे, बॉलपेनही देणार आहे. वही माझी, बॉलपेन माझं. आम्हाला गर्व नाही बाळानो, तुम्हाला विनोदानं सांगतोय. आता ह्या चार रेगी वहीमध्ये त्या मुलानं 15 दिवसामध्ये, चालेल का? 15 दिवस चालेल का? 15 दिवसामध्ये घरी, शाळेत, कुठेही काय दिसल ते लिहायचं. हे वाटलं ते लिहा, वर्तमानपत्र दिसलं वर्तमानपत्रात लिहा, पुस्तकात दिसलं पुस्तकातलं लिहा, कुठलंही लिहा, पण हस्ताक्षर चांगलं करा.
पानं फाडून देऊ नका.
काय?
पान फाडू नका म्हणा.
पान नाही फाडायचं, मी वही परत घेणार आहे. तुम्हाला कायमची वही नाही देणार. काय लहान आहात, कशी बुद्धी वळण सांगता येत नाही. वळण लावणं हे आमचं काम आहे, रागवणं काम नाही आमचं. तुम्हाला वळण लावणं हे काम आहे. पण ही वही तुम्हाला दिल्यानंतर त्यामध्ये तुम्ही सुंदर हस्ताक्षर काढायचं, ते बक्षीस मात्र मी फार चांगलं देणार आहे. का त्याच्यात डबल किमतीचं देणार. चालेल का? हा, व्हेरी गुड, काय हरकत नाही, देणार. का देणार? तर मी आज खुश झालोय, इतकं मला चांगलं कुठल्याच शाळेत बघायला मिळालं नाही, आणि त्यामुळं मी तुम्हाला आता बक्षीस देणार, चांगलं देणार. तर आलं का लक्षात? पहिली ते चौथी आणि दुर्गी वही मात्र पाचवी, सहावी, सातवीच्या मुलांना देणार. त्यांनी ते घरी कुठेही लिहा. 15 दिवसाची मुदत लिहिली, सगळी वही लिहायची. नाहीतर एका पानावर एक ओळ लिहायला म्हणणार की झालं, सगळी पानं भरली पाहिजे. आलं लक्षात? कविता लिहा, काही लिहा, वर्तमानपत्र लिहा, तुम्हाला जे दिसलं ते लिहा, तुम्हाला जे वाटलं ते सुद्धा लिहा, घरातली वस्तू लिहा, चालेल, काही लिहा.
पण त्या वह्या आपण 15 दिवसांनी घेऊया, चालेल का मॅडम? केलं तर हे तर ते त्या वह्याच्या नंतर चालते का? चालेल ना? मग तुम्हाला एक मस्त मी हे देणार आहे. जर मला ह्याचा आनंद मिळाला तर माझी इच्छा आहे एक तरी शाळेनं मला अतिशय आनंद द्यावा. मी रागवत नाही, नाराज होत नाही, निराश होत नाही. नाही दिलं तरी जो देगा उसका भी भला. जर कोणी काही दिलं तर त्याचं कल्याण, नाही दिलं तरी त्याचं कल्याण म्हणतो मी. तर अशा परिस्थितीत सगळ्यांना मी तुम्हाला अत्यंत शुभेच्छा देतो. यापुढेही तुम्ही सगळी मुलं चांगली आहात. विशेष म्हणजे तुमचं सगळ्या शिक्षक स्टाफचं कौतुक करतो, फार फार कौतुक आहे साहेब. तुम्ही नशिबानात असं आमचे शिक्षक मिळाले तुम्हाला, खरे की नाही? तर ते तुम्ही त्यांचा जेवढा फायदा घेऊन घ्याल, जेवढे प्रश्न विचाराल तेवढे ते सोडून देतील तुम्हाला. प्रश्न विचारायची सवय लावून घ्या, खरं आहे का नाही? इथं कुठल्या देवाचं मंदिर आहे चांगलं?
रामेश्वर.
नाही, बारीक आवाज बोलणार बोल नको वे धडक.
एकानं सांगा.
माझा एक मुलगा आता कमिशनच्या रँक मध्ये रांचीला आहे, ते रांचीला माझे नाती आता सगळा देश हिंडतात त्या दोन्ही नाती, कारण जिथं त्यांची बदली राज्याच्या ठिकाणीच होती. ह्याला आलिशान राहायला मिळतं, आलिशान गाड्या मिळतात, सगळं चांगलं मिळतं. पण कधी तुम्ही जर काही मिळवलं तर, अन्यथा नाही. कारण आता काळ बदलत चाललेला आहे, लोक खूप मोठे झालेले आहेत. तुम्ही चांगलं व्हा, चांगलं करा अशी अपेक्षा व्यक्त करतो. कराल अशी आशा वाटते.